आणि सध्या विधिमंडळाचं अधिवेशन सुरू आहे. यामध्ये सुधीर मुनगंटीवारांनी विधानसभा अध्यक्षपदावरून अनिल परबांवर टीका केली आहे. अनिल परबांवर हक्कभंग आणणार आहे असं सुधीर मुनगंटीवार म्हणतायत, तर विधानसभा अध्यक्षांची निवडणूक आम्हाला बाहेरून कळते असंही मुनगंटीवार म्हणालेत. आम्ही कोणतीही घोषणा केलेली नाही असं स्पष्टीकरण मात्र अनिल परबांनी दिलेलं आहे आणि अधिकृत घोषणा केल्यावर तुम्हाला माहिती मिळेल असंही अनिल परब म्हणालेत.
हा घटनात्मक जो अधिकार आहे की पीठासीन अधिकाऱ्यांनी किंवा त्यांच्या वतीने कोणीही तिथं उपस्थित राहू नये, हा अधिकार, हा दर्जा, हा हे संरक्षण आपल्याला यासाठी दिलं आहे की आपण न्याय्यबुद्धीने त्या संदर्भातला विचार करावा. अध्यक्ष महाराज, मी आपल्याला एक गोष्ट विचारू इच्छितो. बाहेरून आम्ही ऐकतोय, मी तर हक्कभंग टाकणार आहे पर-, परब साहेबांवर, बाहेरून आम्ही ऐकतोय, खरं तर अधिवेशन सुरू असताना अध्यक्षाची निवडणूक होणार आहे सभागृहात माहीत होत नाही, बाहेरच्यांना माहीत होत आहे. ठीक आहे.
सुधीर भाऊंसारखा ज्येष्ठ सदस्य ज्यांनी सभागृहाला मार्गदर्शन करायला पाहिजे, असे सदस्य सभागृहाची दिशाभूल करतायत की कुठली बाहेर ना बाहेर ना अशी कोणी घोषणा केलेली आहे? कोणी घोषणा केलेली नाही. आपण पत्रकारांच्या माहितीवरती, अंदाजावरती सभागृहात येऊन अधिकृत वक्तव्य करताय, हे आपल्यासारख्या ज्येष्ठ सदस्यांनी अशा बातम्या होती. बघा, नियम नियम असा आहे की जो कार्यक्रम आहे तो ऑर्डर ऑफ the day मध्ये आपण दाखवतो, त्याची घोषणा अध्यक्ष करतात. कार्यक्रम जेव्हा जाहीर, अधिकृत जाहीर होईल त्यावेळेलाच तो अधिकृत कार्यक्रम असेल.